वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नाशिक येथे मेंढपाळ बांधवांच्या न्याय हक्कासाठी ऐतिहासिक निर्णय या बैठकीत महत्त्वपूर्ण चर्चा झाली. विधान भवन येथे मेंढपाळ बांधव यांच्या न्याय हक्कासाठी माननीय बच्चू कडू भाऊ यांनी उभारलेला लढा. मेंढपाळांच्या समस्या संदर्भात सकारात्मक निर्णय घेण्यात येईल, असे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितले. विधान भवन येथे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली विविध विषयांवर बैठक झाली. माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी उपस्थित केलेल्या विविध विषयांवर बैठक आयोजित करण्यात आली. बैठकीस इतर मागास बहुजन कल्याण, दुग्ध विकास, अपारंपरिक ऊर्जा मंत्री अतुल सावे, कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, पणन राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल, मत्स्य व्यवसाय व बंदरे मंत्री नितेश राणे, रोजगार हमी योजना, फलोत्पादन, खारभूमी विकास मंत्री भरत गोगावले, वनमंत्री गणेश नाईक, कामगार मंत्री आकाश फुंडकर, मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील उपस्थित होते. तसेच दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे उपस्थित होते. शेतकरी पुत्र गणेश निंबाळकर, गणेश काकुते, किरण चरमळ याबरोबरच संबंधित विभागाचे सचिव आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. नाशिक जिल्ह्याच्या वतीने मेंढपाळ बांधवांसाठी मेंढपाळ आर्मी संरक्षण समितीचे अध्यक्ष समाधान बागल, मेंढपाळ आर्मीचे अर्जुन महारार यांनी मेंढपाळांचे प्रश्न या बैठकीत वनमंत्री गणेश नाईक यांच्यासमोर मांडलेत. महाराष्ट्र राज्यातून अनेक मेंढपाळ आर्मीचे सदस्य उपस्थित होते. मेंढपाळ संदर्भात याप्रमाणे निर्णय मार्गी लागलेत. जून ते सप्टेंबर दरम्यान वन विभागात चराईसाठी परवानगी देण्यात आली. फॉरेस्टमधील 5 वर्षापुढील लागवड झालेल्या वृक्षामध्ये चराई करण्यास बंदी करता येणार नाही. राज्यभरात जेवढेही मेंढपाळ बांधवांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत, ते परत घेण्याचा निर्णय घेण्यात आला. मेंढपाळ बांधवांसाठी स्वतंत्र कायदा करून संरक्षण देण्याचे निर्णय घेण्यात आले. मेंढी शेळी मृत्युमुखी पडतात, त्यावरती विशेष पॅकेज जाहीर करण्याचे ठरले. तसेच पंचनामे करून तातडीने निर्णय घेण्यात यावेत. शेळी मेंढी यांच्यासाठी स्वतंत्र विमा प्रणाली तयार करण्यात येईल. अशा प्रकारे मेंढपाळांसाठी राज्यभर ऐतिहासिक निर्णय घेण्यात आले. ही बैठक म्हणजे मेंढपाळ समाजाच्या उन्नतीसाठी एक ऐतिहासिक निर्णायक टप्पा ठरणार आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.